नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्व माझ्या गोड ताईंना आणि दादांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे रक्षाबंधन बघा. तर आज मी तर नाही गेले माझ्या माहेरी, कारण माझं माहेर जरा दूर आहे त्यामुळे. आणि तसं तर माझा भाऊच इकडे येणार आहे, त्यामुळे मी नंतरच सेलिब्रेट करणार आहे बघा. तरी पण आज सिद्धूची अशी खूप इच्छा आहे, कारण शाळेमध्ये कसं सेलिब्रेशन वगैरे होतं त्यामुळे. तर आत्ता आम्ही जाणार आहेत बघा गावामध्ये, तर सिद्धूसाठी राखी आणायला जाणार आहे बघा. आणि आज नेसलेली आहे मी ही साडी. तर निघालोय बघा आता आम्ही गावामध्ये. काही जास्त वेळ लागत नाही, थोडाच वेळ लागतो, एकदम दोन किलोमीटरच अंतर आहे. त्यामुळे आम्ही साडेपाचच्या नंतरच निघालोय आणि छान वाटते बघा या वेळेला जायला कुठे. तर ह्या रोडनी ना आजूबाजूला सगळी शेती आहे बघा. तर पूर्ण हिरवगार झाले, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. तर तर त्यामध्ये काय झालंय, आम्ही थांबलोय बघा एका ठिकाणी आता, आणि ते मी शूटिंग करते एका दुसऱ्या व्हिडिओचं. तर शूटिंग करत असताना बघा किती छान मस्त इथं व्ह्यू दिसतोय. पलीकडे ब्रिज आहे आणि या शेतामध्ये ना थोडासा चिखल झालेला आहे आता. आणि ही दोघं पण बघा की मस्त रील बनवायला लागले, तिकडं तिकडं शूट करायला लागलेत. आणि सिद्धूला तर खरंच खूप मजा वाटते अशी शेतामध्ये. एकदम असं चिखल आहे तरी पण तो तिथून पळतोय बघा. आणि रेस लावलेली आहे, तर त्या रेसमध्ये तो एकटाच पळतोय बघा. आणि मस्त पायाला पूर्ण चिखल लागलेला आहे, तरी पण आम्ही पण त्याला मस्त खेळू देतो बघा, कारण कसं आहे चिखला मातीमध्ये छान असते खेळलेलं. तर आता बघा शेत एकदम खाली होतं आणि आम्हाला वरती चढायचं आहे, तर मला वरती येतच येत नव्हतं, कारण पायाला पूर्ण चिखल लागलेला आहे. तर हा मला वरती काढतोय आणि तोच पडलेला आहे बघा खाली. <laughs> त्यानंतर तो माझ्यासोबत आता त्याने चॅलेंज केले की तुला येता येत नव्हतं वरती, पण मी आत्ता आहे ना एकदम कसा वरती येतो बघ. आणि कसं लहान मुलांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तर त्या भारी वाटतात बघा ऐकायला. आणि तो एकदम इझिली वरती आलेला आहे. त्यानंतर एक इथंच बाजूला शेती होती बघा, तिथे मक्का आहे ती, आणि ती जी दिसते ना ती मक्का आहे. तर एका महिन्याच्या पूर्वीच आम्ही बघितलं होतं की ती खरंच खूप छोटी छोटी होती. त्यानंतर आता एकाच महिन्याच्या नंतर ती एवढी मोठी झाली, म्हणून किती मस्त वाटते बघा ना. तर तिथे आम्ही थांबलोय बघा. आणि थांबल्याच्या नंतर मध्ये एक छोटासा आता रोड आहे बघा साईडला. तर त्या रोडनी ना मी असंच पुढे चालत गेली आहे. आणि बाजूला हा जो ब्रिज आहे ना तो ब्रिज आहे बघा तिथे आणि त्यानंतर इकडे छोटासा रोड आहे, तर तिथला व्ह्यू एकदम असा मस्त दिसतोय बघा. आणि ही जी वेळ आहे ना संध्याकाळची, सायंकाळची, समजा सहा वाज वाजलेले आहेत सध्या, तर तिथे खरंच भयानक असं एकदम छान वातावरण असते बघा. त्यानंतर फायनली आम्ही गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे बघा की राख्यांचे किती स्टॉल लागलेले आहेत. तर एकच खूप मोठं दुकान आहे, पण तिथे वेगवेगळे स्टॉल आहेत बघा. तर सगळीकडे अशा सगळीकडे राख्याच राख्या आहेत. आणि इथे खरंच मला आश्चर्यच वाटले की खूप रिजनेबल रेटमध्ये आहेत इथे, खूप कमी किमतीमध्ये इथे राख्या आहेत बघा. तर एवढी काही आता जास्त गर्दी नाही या वेळेला. ज्यांना खरेदी करायचं होतं ते काल परवा अशाच दिवशी खरेदी करतात. तर मी आज आलेली आहे, कारण सिधूचा कसं हट्ट असतो आणि त्याची एकदम छोटी आहे बहीण, पण ती आता दूर आहे तिकडे. मग लगेच राख्या घेतल्या आणि लगेच इथे स्वीट मार्टमध्ये आलो आहे. तर इथे बघा केक आणि वेगवेगळ्या पद्धतीचे पेढे आहेत. त्यानंतर खूप फ्रेश असतात बघा इथले, कारण तिथे कसं स्वतःच ते बनवतात, त्यामुळे खूप फ्रेश असतात. मग काय आलो घरी. घरी आल्याच्यानंतर काय आणली एक दूध बॅग, कारण आज आमचं दूध आलेलं नव्हतं, दूधवाले भैया आले नव्हते, म्हणून काय केलं आहे आपलं पॅकेटचंच दूध आणले. आणि कसं बाहेरून आलं की मस्त चहा प्यावा असा वाटतो बघा. आणि चहा म्हणजे खरंच मला तर फारच चहा आवडतो, कारण दोन टाईमच आपण चहा घेतो, पण तो एकदम असा कडक चहा. तर खरंच इथं मी आता दूध तापून घेते. त्यानंतर कसं इकडे तिकडे सिधू बघा आमचा उड्या मारतोय. आणि संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाकाला खरंच खूप उशीर होणार आहे माझ्या, अजून माझा स्वयंपाक राहिलेला आहे. आणि अशा साड्या ते घातलं की काय लवकर लवकर काहीच काम करता येत नाही, स्वयंपाक पण लवकर होत नाही आणि काहीच नाही. आणि इथं सिधूला राखी पण बांधायची राहिलेली आहे, कारण त्याचा खूपच नाद आहे. शाळेमध्ये कसं सेलिब्रेशन ते असतात रक्षाबंधनचे हे ते, तर त्यांनी तिथे बघितलं आहे आणि तो आता इथे सारखं म्हणतोय मला की मम्मी मला लवकर राखी बांध, लवकर बांध. तर पण आता मी चहा वगैरे घेऊन स्वयंपाक ते केल्यानंतरच त्याला राखी बांधणार आहे बघा. तर आता इकडे तिकडे सगळं आवरून पण घेते, कारण ते कसं किचनवर सगळा पसारा असला की ते किचनचं पाणी ते इकडं तिकडं पडतं, त्यामुळे सगळं जिथल्या तिथंच आवरून घेतलं म्हणजे आपल्याला पण सोपं जाते बघा. तर आता आता चहा शिजायला ठेवलेला आहे आणि तिकडं त्या दोघांचं चालू आहे बघा. त्यामुळे कसं मी जास्त आवाज व्हिडिओमध्ये घेतच नाही माझा, ओरिज ओरिजिनल नंतर व्हॉइस ओव्हर करते, कारण कसं घरामध्ये आवाज असते, छोटी मुलं असली की त्यांचा आवाजच असतो बघा. तर तुमचं पण तसंच असेल, कारण बऱ्याचशा यूट्यूबरचं मी बघितलं आहे की ते व्हॉइस ओव्हरच करतात, कारण घरामध्ये गर्दा असतो ना, त्यामुळे कसं ते चांगलं वाटत नाही. तर आता चहा प्यायची खरंच खूप घाई झालेली आहे मला इथे आणि मी कॅमेऱ्याकडे बघतीये की व्यवस्थित दिसतंय का नाही त्याच्यामध्ये. तर जे काय स्वयंपाकाला साहित्य लागणार आहे बघा कुकरमध्ये, आता काय मी जे काय बनवणार आहे तर ते तुमच्या पुढे शेअर करतेच बघा मी पुढे. तर ते सगळं सामान मी वरती काढून ठेवायला लागले, कारण ते नंतर लगेच सोपं जातं बघा करायला. आणि थोडंसं खायला पण आणलेलं आहे, कारण भूक लागलेली आहे खूप आणि बाळाला पण खूप भूक लागलेली आहे बघा आता, म्हणून चहाबरोबर काहीतरी आता खाणार आहे, खाऊयात म्हटलं. आम्ही काय जास्त चहासोबत काही खात नाही, पण आता लगेच इथे मग चहा घेतोय आणि त्यानंतर मी दोनच कप चहा होते बघा इथे. आणि बाळासाठी वाटी ठेवलेली आहे, कारण त्याला कपात अजून दूध चहा असं काही घेता येत नाही, म्हणून थोडासा एकदमच चहा टाकलेला आहे. मी काही त्याला चहा देतच नाही, पण आता कसं खायचं म्हटल्यावर त्याला सोबत खातोय आम्ही, त्यामुळे कसं मग त्याचा चहा एकदम पांढरा शुभ्र दिसला की तो म्हणतोय मला असा चहा दिला, मला फक्त दूधच दिलं, म्हणजे ते खूप भानगडी असतात. त्यामुळे कसं मग थोडासा त्याला चहा टाकला आहे आणि लगेच इथे बघा तोच खातोय आम्ही एक एक दोन दोन, कारण आता जेवायचं पण आहे नंतर, पण सध्याला खूप भूक लागलेली आहे. तर कुणाकुणाचं असं असते मला नक्की सांगा तुम्ही, कारण आमचं तर असंच आहे बघा. कारण कसं मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगाचा आम्ही इथे राहतो आणि बाकीची जी आमची फॅमिली आहे ना तर ती आमच्या गावी राहते बघा. तर त्यामुळे आम्ही तिघंच असतो इथे. आणि खात खातच इथे थोड्याशा गप्पा मारतोय, कारण कसं आता साडी घातली म्हणल्यावर लवकर लवकर काय स्वयंपाक करता येणार नाही, त्यामुळे हळूहळू आपलं मऊसूत आवाजामध्ये गप्पा चाललेल्या आहेत. कारण मला माहिती आहे असं आपण काहीतरी केलं की आपल्याला थोडीफार मदत होणार आहे, म्हणून इथं आम्ही मस्त गप्पा मारत चहा एन्जॉय करतोय बघा. तर आता उशीर झालेला आहे, म्हणजे की सहा सात सात वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही चहा घेतोय आणि त्याच्यासोबत खातोय. तर एवढ्या उशिरा काय आमचं नसते बघा, पण आज झालेला आहे उशीर, काय निवांतच आहोत आज म्हणून. तर आता मी खूप गोडी गोडीनं यांच्याशी बोलतीये, कारण ते मला आहे ना स्वयंपाक करू लागणार आहेत बघा. आणि त्यांची जी एक रेसिपी आहे बघा ते करणार आहेत, त्यांनी आता सांगितले मला की मी काय बनवणार आहे. तर त्यांना आहे ना खूप छान बनवता येतो बघा स्वयंपाक, म्हणजे तर मी तुमच्यासोबत शेअर करते त्यांची जी रेसिपी आहे ना ती. त्यानंतर लागलीच आम्ही इथे तयारीला लागलो आहे बघा. तर इथे बाळ पण मध्ये मध्येच करते, कारण ते एकटं तरी काय करणार आहे तिकडं, त्यामुळं आम्ही दोघं पण इथंच आहेत आणि हे पण इथंच आहेत. आणि मी तुम्हाला सांगत होते की मी आता स्वयंपाक करणार आहे, पण ते तुम्हाला सांगत आहेत की ही स्वयंपाक काय करणार आहे. तर मी एकदम सोप्पा स्वयंपाक करणार आहे बघा. आज रक्षाबंधन आहे तरी पण काय आज काही जास्त एवढं हे नाही आहे, कारण माहेरी ते गेलं की जरा मस्त असते वातावरण आणि माणूस पण काय काय करते बघा माहेरी गेल्यावर. पण आज काय भाऊ तिकडे येणार आहे, त्यामुळे मी गेलेच नाही आज माहेरी माझ्या. तर इथे कांदा वगैरे कटिंग करायची तयारी चालू आहे बघा. आणि लगेच मी कांदा ते धुवायला पाणी पण दिले त्यांना. आणि मी बनवणार आहे खिचडी आणि त्यांनी त्यांची रेसिपी बनवणार आहेत, ते तुमच्यासोबत मी पुढे शेअरच करते, कारण कसं सांगितल्यावर हे होतं, तर त्यामुळे आता बघा. आणि इथे मी छोटासा एक एन्जॉय पण केलेला आहे असं शेतामध्ये गेल्यावर. आपल्यासाठी पण थोडासा वेळ पाहिजे असतो बघा, कारण कसे आपण दिवसभर घरात असतो, मग घरात बोर होतं तेच तेच कामं करून, म्हणून मग काहीतरी आपल्यासाठी पण आपण करायला पाहिजे. आणि मी थोडासा वेळ काढून इथं असंच आपलं फोटोशूट ते केलेलं आहे, रील्स बनवलेल्या आहेत थोड्याफार, तुम्हाला नक्की माझ्या चॅनलवर बघायला मिळतील बघा. त्यानंतर इथे बघा किती फास्ट कांदा कटिंग चालू आहे. आणि ते कांदा कापतात ना, तर ते खरंच जे आहे ना, मी थोडंसं आहे हे केलेलं याला स्पीड, पण हे खरंच खूप मस्त कांदा कापतात एकदम फास्टली, म्हणून मी सगळे कांदे त्यांच्याकडे दिलेले आहेत कापायला आणि ते कापत आहेत बघा. आणि मी बाकीची जी तयारी आहे ना तर ती करून घेत आहे. तर कोणत्या कोणत्या दादा जे आहेत ना तर ते मदत करतात ते नक्की कमेंट्स करून सांगा, कारण कधी कधी तरी मदत करतात, हे रोज नाही करत मला, कारण कधीतरीच आठवड्यातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस आपण असं काही सण वगैरे असला तर तेव्हा थोडंसं आपलं कटिंग ते करू लागतात. आणि कसं त्यांना स्वयंपाक छान येतो, त्यामुळे कसं त्यांना जरासा इंटरेस्ट पण आहे या गोष्टीमध्ये, म्हणून ते मी किचनमध्ये असल्यावर कधी कधी मला करू लागतात बघा. इथून तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल आता आमच्या किचनमध्ये. तर इथे कांदा टोमॅटो पण कापत आहेत, कारण मी बनवणार आहे खिचडीचा आज, कारण गोड वगैरे काय बनवणार नाही, कारण सिद्धांतला आमच्या खूपच खोकला येतोय, त्यामुळे इथं गोडचं आम्ही एकदम अवॉइड केलेलं आहे. त्यामुळे काही नाही, जे पेढा आणला आहे तेच मी त्याला देणार आहे बघा. तर मी पण इथं तयारी करून घेते. आणि यांनी बघा इथे बेसन पीठ घेत आहेत हे, आणि बेसन पिठामध्ये मग काय किती बनवायचे ते चाललं आहे आमचं. आणि बाळ पण बघा इथे साईडला बसलेलं आहे, कारण त्याला पण बरं वाटते, मम्मी पप्पा दोघं पण स्वयंपाक बनवतात, मी पण काहीतरी करू का असं वाटते हे, पण कसे लहान मुलं आहेत ते. तर मग इथं बघा त्यांनी इथं त्यांच्यासाठी मिरच्या कट करायलेत, कारण ते कमी पडल्या होत्या. आणि माझी पण इथे चालली आहे बघा खिचडीची तयारी. तर मी त्या कुकरमध्ये खिचडी बनवणार आहे आणि त्यांनी भजी बनवणार आहेत. तर असंच असं आज आमचं जेवण आहे बघा, कारण खूप उशीर झालेला आहे आणि कधी ना मला उशीर झाला की मग मी असंच आपलं खिचडी ते बनवते साधं सिंपल. कुणाकुणाचं असं असतं, कारण कसं आपण दोन तीनच माणसं असतो, मग संध्याकाळचं काही नाही करता येतं काहीतरी. आणि ही जी रेसिपी आहे ना एखाद्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल बघा, कारण जी बनवण्याची जी पद्धत असते ना प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि यांची पण थोडीशी वेगळीच आहे. तर यामध्ये काही नाही, कोथिंबीर, कांदा उभा का उभा चिरलेला, त्यानंतर हळद, थोडंसं मीठ आणि मिरची कट करून टाकलेली आहे बघा. तर एवढंच टाकायचं यामध्ये, जास्त काही नाही. थोडेसे जिरे पण टाकले त्यांनी या याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं काही नाही, याचं मिश्रण करायचं आणि थोडंसंच पाणी घालायचं यामध्ये, जास्त काही पाणी घालायचं नाही, कारण त्या कांद्याला जे पाणी सुटतं ना तर मग त्याच्यातच ते पीठ पूर्ण भिजल्या जातं बघा. आणि हा जो सिद्धू आहे ना तो राखी घेऊन बसला आहे, कारण त्याला खरंच खूप घाई झाली आहे. मग कधी राखी बांधती कधी बांधती, तर मी आता माझं आवरलं ना की त्याला पण राखी बांधणार आहे बघा. तर तुम्ही एकदा नक्की ही जी रेसिपी आहे ना ती करून बघा, मी तुमच्यासोबत आहे ना, एकदा नक्की शेअर करते बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो थोडा मी लॉंग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर तुम्ही like, share आणि subscribe नक्की करा माझ्या चॅनलला. तर आणि कमेंटसुद्धा करा, कारण काय आपल्याला चुकतंय ना तर त्या गोष्टी लक्षात येतात बघा. आणि तशा पद्धतीने माणूस बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि ते कमेंट्समधूनच आपल्याला लक्षात येते बघा. तुम्ही नक्की कमेंट्स करा मला. त्यानंतर चालू झालेले आहेत बघा इथं भजी. तर जी टाकण्याची पद्धत पण आहे ना ती प्रत्येकाची वेगवेगळी असते बघा. तर यांची पण वेगळी आहे, माझी पण वेगळी आहे, कारण मी भजी टाकली ना तर ती गोल गोलच होतात आणि यांची थोडीशी अशी म्हणजे कांदा भजी कशी बनतात तशी बरोबर परफेक्टली बनतात बघा. आणि त्यांच्याला तेल पण काहीच असं बिलकुल तेल असं वाटत नाही. आणि टिश्यू पेपर पण मी तिथे ठेवलेला आहे, म्हणजे जे काही राहिलेलं तेल असं ते त्यामध्ये ऑब्झर्व होतं बघा. त्यानंतर जे तयार होत आहे तिथं भजी गरमागरम. पावसाळा दिवस असला की असं काहीतरी खायला जरा छान वाटते. आणि कसं थोडंसं समजून घ्या, कारण काही काही शब्द जे असतात ना ते माणूस बोलतो बघा, कारण ते पुन्हा पुन्हा होतात आणि ते लक्षात येत नाही. तर इथे गरमागरम अशी भजी तयार होत आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा बघा, करून खा या पावसाळ्यामध्ये. आणि जे तेल आहे ना बघा ते ऑब्झर्व होण्यासाठी मी ते टिश्यू पेपरचा वापर केलेला आहे, कारण जे राहिलेलं तेल असतं ना तर ते त्यामध्ये ऑब्झर्व होतं, कारण तेलकट खाणं पण एवढं हेल्दी नाही आहे, पण कधीतरी खावं पण लागतं, काय करणार. तर या ठिकाणी आता भजी वगैरे बघा तयार होत आहेत आणि ते सगळं माझं स्वयंपाक ते आवरून घेतलं की मी लागले तिथे सिद्धूला राखी बांधत आहे.
तर बघा, तर तो पैसे देतोय मला, तर मी त्याला म्हणते नको नको, कारण ते पैसे आहे ना कोणते आहेत ते मी तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. बघा त्यांनी कसं माझ्यासोबत चिटिंग केलेलं आहे ते. तर मग काही नाही बघा, त्याचं ऑप्शन वगैरे केलं मी असंच आणि राखी दाखवते बघा ते तुम्हाला. तर चला, अशा पद्धतीने होता आजचा दिवस.